तर दुःखद अशी गोष्ट आहे की ह्या ठिकाणी काही पर्यटक किंवा कोणी असेल तर तासाच्या ट्रेकनंतर आपण पूर्ण कातळात कोरलेल्या पायऱ्या आहेत ना तिथं पोहोचतो. प्रतिष्ठानचं नाव तुमचं?
स्थानिक स्थानिक सरसगड.
कुठनं आले तुम्ही?
आम्ही पालीचेच आहोत, स्थानिक आहोत तिकडचे.
गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आपण आलोय सरसगडला. तर नवीन अशा व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आज रविवार साडेनऊ वाजत आलेत. आम्ही ट्रेक पाली गावातनं चालू केला आहे. तुम्ही माझ्या मागं गड बघू शकता. ट्रेकची सुरुवात एकदम सोपी आणि साधी आहे. आपल्याबरोबर खूप सारी मंडळी आहेत, तुम्हाला ओळखही करून दाखवतो सगळ्यांबरोबर. आज आपल्याबरोबर ट्रेकला कोण जोडले किंवा आपण कोणाला जोडले हे पण बघूया. तर आपण गडाच्या दिशेने निघूया, चला तर मग. तर आता आपण अशा ठिकाणी उभे आहे, म्हणजे जिथनं आपण ट्रेक चालू केला मेन रोडवरती तुम्हाला बोर्ड दिसेल, मी व्हिडिओ पण घेतला आहे. मेन रोडवरती तुम्हाला बोर्ड दिसेल, त्या बोर्डपासून पुढे आल्यानंतर ते पण वाट दाखवतो आणि पुढे आल्यानंतर आपल्याला कशा पद्धतीने बोर्ड दिसतो ते तेही दाखवतो तुम्हाला. तर आपण ह्या दिशेने वरती आलो आहे. तर ह्या दिशेने वरती आल्यानंतर राईट साईडला आपल्याला टर्न आहे आणि ह्या झाडावरती असा बोर्ड लावला आहे छोटा, किल्ले सरसगड म्हणून. याच मार्गाने आपल्याला जायचं. वाट बघू शकता तुम्ही, थोडंसं ऊन ऊन आलेलं आहे आणि ट्रेक सोपं आहे, जास्त अवघड नाही आहे. आता काही मंडळी आपली पुढे गेलेत, आपणच व्हिडिओ बनवत बनवत चाललो. तुम्हाला तर माहिती आहे यूट्यूबर जे आहेत किंवा यूट्यूबला जे व्हिडिओ करतात त्यांची लाईफ कशी आहे. ट्रेक एक तासाचा असतो पण त्यांना अर्धा तास एक्स्ट्रा लागतो. तर आपल्याला जॉईन केले, सर्वप्रथम त्यांची ओळख करून देतो. आम्ही गेली दहा वर्ष आले एकत्रच आहे, पण ट्रेकची सुरुवात आम्ही सध्या चालू केली आहे. तर जैनाथ ट्रेकिंग संघ धनकवडी गावठाण ह्या ट्रेकिंगचे एक करते धरते हर्षद पाटील, ते आपल्याबरोबर जॉईन झालेत. ते माझ्या पुढं चालत आहे, तुम्ही बघू शकता. हे पण ट्रेक करतात घाटवाटांचे, यांचा एक संघ आहे जैनाथ ट्रेकिंग संघ म्हणून धनकवडी. वाट बघा किती छोटी आहे, ह्या वाटेने जायचं आपल्याला वरती वरती.
सांगायला गेलं तर आज आपला वैराटगड किंवा कमळगड ह्या दोनपैकी चाललं होतं, पण आपल्या सोसायटीमध्ये म्हणजे मी ज्या सोसायटीत राहतो त्या ठिकाणी एक पोलीस बांधव आहेत, त्यांनी मला रात्री विचारलं की उद्या कुठल्या गडावर चालला आहे. तर मी त्यांना सांगितलं की मी कमळगड किंवा वैराट ह्या दोन्हीपैकी कुठल्या तरी एका गडावर जाईल. मग ते मला म्हटले की आम्ही सरसगडला चाललो आहे, तू येणार आहे का? म्हटलं ठीक आहे चालेल. मग आम्ही इकडे शिफ्ट झालो, नाही तर आम्ही दोघंच दोन्ही गडांपैकी कुठेतरी जाणार होतो. ठीक आहे. आणि एकदम महत्त्वाची गोष्ट म्हणजे सगळे पोलीस बांधव आहेत, त्यांच्याबरोबर आपण ट्रेक करतोय. ठीक आहे, थोडा दम लागतोय आज, काही हरकत नाही, चला. तर दुःखद अशी गोष्ट आहे की ह्या ठिकाणी काही पर्यटक किंवा कोणी असेल मुद्दामून करत पण असतील, या ठिकाणी येतात, माचीस, सिगारेट, दारू ह्या गोष्टींचं इथं प्राशन केलं जातं. आणि तुम्ही माझ्या दोन्ही बाजूला बघू शकता, सिगरेट किंवा मुद्दामून कोणी ह्या गोष्टी केल्या असेल, वणवा पेटवून दिला आहे आणि पूर्ण काळं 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 झालं आणि मध्ये वाट आहे. ह्या गोष्टी खरंच गडांवर करू नका. गड कुणाचे आहेत काय आहेत हे सगळ्या जनतेला माहिती आहे. तुम्हाला जर ह्याच गा नुकसान करायचं असेल ना तर तो तुमच्या घरी आणि घराचं नुकसान करा, गड किल्ल्यांचं करू नका. तुम्हाला खरंच गड किल्ले पाहायचे असेल तर नीट पहा आणि जावा, पण ह्या फालतू गोष्टी करू नका. आता बॅक साईडला पण मी एक पाहिलं, बिअरची बॉटल वगैरे पडलेल्या आहेत. खरंच ह्या गोष्टी करू नका, खूप लाजिरवाणी गोष्ट आहे ही, कारण ह्याचे परिणाम खूप वाईट होत चाललेत दिवसेंदिवस. लोकांना काहीच घेणं देणं नाही आहे, बिंदास वगैरे दारू पितात गडांवरती, काहीच घेणं देणं नाही आहे कसल्या गोष्टींचं, आणि गांभीर्य तर अजिबात नाही आहे. जे कोणी भेटतील तर त्यांना सोडू नका, एवढंच माझं म्हणणं आहे. पुढच्या वाटचालीला निघूया, चला.
विषय असणार म्हणून नाव
लागणार नाही. बसून जा, अजून बसून जा.
आलं का?
घाताळात कोरलेली गुहा गुहा
टाका लागलं का? नाही, गुफा आहे ना ही पहिली. ये टॉर्च लावून गेलता कालच बुडा बघितलं.
हळूहळू डोक्याला लागेल वरती. बसून जायचं,
बघायचं
दगड टाका आतमध्ये एक.
बसून जा. पाणी वगैरे आहे का बघा.
लय आतमध्ये इथे.
मोकळं.
हा दगड टाक आतमध्ये पहिला.
हा हा,
आतमध्ये गेला ना दोन रस्ते आहेत, एक उजवीकडं आणि एक डावीकडं.
तुला भरपूर लांब असेल.
ते भरपूर आत आहे.
हा, हे आतमध्ये भरपूर आहे.
थांबा,
शिवेन बाहेर ये, परत जाऊया. लाईट आली ये.
लाईट जर बॅटरी संपवली.
तू करणार शूट?
हा करतोय
चल.
सर.
शिवेन मागे चल,
मला हा
सावकाश बसून बसून मागे, बसून बसून, तसंच तसंच वाकून वाकून पूर्ण, अजून वाकून, अजून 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 बाहेर ये, अजून बाहेर ये, मग उठायचं, अजून बाहेर ये.
हे बारीक व्हावं लागतं इकडे.
डोक्याला लागेल, अजून बाहेर ये. हा, आता उठ.
इकडे एक आहे असा आणि इकडे एक
हां, एवढंच आहे काय?
अशी गुहा आहे, एवढीच आहे,
शिवेन थांब रे.
बंद आहे पुढं काही नाही.
बंद आहे. इथं काय लिहिलंय?
हनुमान जय हनुमान भंडाराळी.
जय हनुमान भंडा भंडाराळी.
येच का? ये छोटा पैलवान. संपली, तेवढीच आहे.
हे बघ इकडे बघ, इकडे बघ, दिसतंय का काय?
माझ्या हायटेला प्रॉब्लेम आहे.
अरे बंद आहे, बंद आहे, काही नाही पुढं.
काय आहे? नाही का मग आलूंचं सूप तरी घेतो.
एवढाच खड्डा आहे मग.
इथं आहे ना पाट आहे.
काढणी भरतो बाहेर इथेच. बॅग आपली बाहेर ठेवायची.
हा, अरे मी जाणार नव्हतो.
वापस होईल आपलं.
एक सेकंड, आता डोळा मार. हे थांब एक मिनिट.
चार दोन.
आणि आता मी पाणी सगळं संपवलं.
अर्धा तासाच्या ट्रेकनंतर आपण पूर्ण कातळात कोरलेल्या पायऱ्या आहेत ना तिथं पोहोचतो. तुम्ही गु गुहेचा व्ह्यू पाहिला असेल, सेम व्ह्यू घेणार आहे मी. हेडला माझ्या गोप्रो लावणार आहे आणि तिथून पुढं पूर्ण शूट घेणार आहे. मग आपण मुख्य द्वारापाशी जाऊन पोहोचतो. चला तर मग निघूया. पूर्ण कातळात खोदलंय बघा,
निखिल इथे घ्यायचं माझा शूट आहे.
पूर्ण कातळात खोदले. दोन्ही दगड कोरत कोरत गेले. मस्त. तर आपण आत्ता एकदम मध्यभागी बसलोय आणि एक गोष्ट सांगायची म्हणजे आपल्याबरोबर जे काका आहे ट्रेकला बघा, ते कधीच चालत नाही, त्यामुळे त्यांना किती त्रास होतोय. आत्ता ते बसलेत, दाखवतो तुम्हाला आणि त्यांच्याकडनं आपण ऐकूया काय त्रास होतोय ते. हे जे आहेत काका आमच्याबरोबरच ट्रेकला आलेत, ते आम्ही एकत्रच येतोय, आम्ही व्हिडिओ बनवत येतो आणि हे बसत बसत येतात. त्यांना त्रास होतोय. कशामुळे होतोय काय त्रास
चालायची सवय नसल्यामुळं.
बघा त्यांना, म्हणजे त्यांनी ट्रेक कधी नाहीच केलं ना तुम्ही ट्रेक?
थोडे केलेत, पण डायरेक्ट असे केलेत, कधी अगोदर चालण्याची सराव नाही, काही नाही, त्यामुळे त्रास होतोच.
बघा
रेग्युलर जर मॉर्निंग वॉकची सवय असेल तर बिलकुल त्रास होणार नाही.
बघा त्यांना म्हणजे चालायचीच सवय नाही, त्यामुळे हा त्रास व्हायला लागला की त्यांना थांबत थांबत यावं लागतं. तर ह्या चुका करू नका. तुम्ही माझ्या मागं बघू शकता पूर्ण व्ह्यू आहे आणि समोरचा पण व्ह्यू दाखवतो. पाटील जरा सारखा हा संपूर्ण असा व्ह्यू आहे. या इथून आपण चालत वरती वरती आलो. खूप मोठ्या मोठ्या पायऱ्या आहेत.
या ते सावलीला.
काय म्हणलं?
त्यांना म्हणलं बाई सावलीत जावं म्हणलं.
हां, सावलीत बसते आणि पूर्ण कातळ आहे बघा.
आणि इथं हे
हे डोंगर फोडून इथे तुम्हाला दिसत असेल ना, एकदम फोडल्याचं हे त्याच्यावर हे झालेले आहेत आणि पूर्ण फोडत फोडत आलेत आणि त्याच्यामध्ये पायऱ्या निर्माण केल्यात. म्हणजे ते काळी काय कला असेल लोकांकडे काय माहीत नाही की एवढं प्रॉपर काम करणं, ते पण दगडाच्या पायऱ्या तयार केल्यात. तुम्ही बघू शकता पायरीची साईज पण केवढी मोठी आहे.
हम्म या सावलीला आता सुद्धा भेटलं असेल.
हो का, ही पायऱ्यांची साईज आहे आणि पूर्ण साधारण माझ्या अंदाजे
हा बसा बसा बसा. पाहिलं बांधकाम केलं पण हे इंग्रजांचं दिसतंय.
eighty degree eighty five degree असे असेल. आणि मेन मुद्द्याचं सांगायचं राहिलं ना, दगडाच्या वरतीच बुरुज आहे. म्हणजे हा जो समोर दिसतोय ना हा बुरुजच आहे. इथे पण दगडाची भिंत बांधली, मला वाटते अलीकडच्या काळात बांधलेली दिसते.
पायवाट खोल होती.
चांगली गोष्ट. चला तर मग निघूया वरती.
चल रे.
मुख्य दरवाजापाशी येऊन पोचलोय. पूर्ण पायऱ्या चढून.
ह्या दरवाजाला दिंडी दरवाजा किंवा पाली दरवाजा असंही म्हटलं. हा पण कातळात कोरला आहे अर्धा दरवाजा, हे फार इथपर्यंत कातळात कोरला, त्याच्यावर दगड आहे. आणि ह्या वाटेने आपण वर आलो. खतरनाक वाटे. बुरुज बघा, इथे एक बुरुज, इथे आहे. हा एक मोठा बुरुज, इथून एंट्री. सुरक्षा चौकी देवडी, ही पण पूर्ण कातळात कोरलेली बघा. आणि बालेकिल्ला त्याच्यावरती आहे, तुम्हाला दिसतंय का नाही माहीत नाही, पण त्याच्यावरती बालेकिल्ला आहे. ह्या गडाचे पुण्यापासूनचे अंतर एकशे तीस किलोमीटर आहे. सा साधारणतः आपण पुणे मुंबई एक्सप्रेस हायवे आहे त्याच्यावरून आलो आणि दोन तास लागले आपल्याला इथे यायला. वाट आहे बऱ्यापैकी चांगली आहे, जास्त खराब पण नाही आहे. मध्ये मध्ये थोडा पॅच थोडासा खराब आहे. बाकी आपण पाली दरवाजातनं म्हणजे दिंडी दरवाजातनं वरती आल्यानंतर बुरुज लागतो. बुरुजाच्या बाजूला एक, बुरुजाच्या वरतीच म्हणजे झेंडा आहे, झेंडाच्या बॅक साईडला पाण्याचं टाकं आहे भलं मोठं. त्याच्यानंतर तुम्ही माझ्या मागे बघू शकता हा बालेकिल्ला आहे. आता आपण बालेकिल्ल्यावर जाणार आहे. बालेकिल्ला कसा आहे काय आहे साडेतीनशे वर्षानंतर ते पण बघूया. आणि आपल्याला दिंडी दरवाजापर्यंत यायला साधारण अर्धा तास लागला असेल ना, अर्धा पाऊण तास, पाऊण तास लागला आपल्याला. तर बघूया पुढचं वाटचाल कशी राहतील कशी नाही. तर चला निघूया. पाण्याचा टाका दाखवतो, झेंडा दाखवतो. तो ध्वज आहे, हे पाण्याचं टाका आपल्याला. आता आपण उलटं जाऊया, तुम्हाला उलटं दाखवतो कसं काय.
ब्लॉग बनवतोय का?
हो, इथे ध्वज आहे, इथे काही वाड्याचे अवशेष पाहायला मिळतात आपल्याला. ब्लॉगर लाईफ विचारतात आपल्याला. अजून एक मित्र आला.
ते बाहेर घेतले ते वाळलं की मग ते परत उचलणार.
मोहीम चालू आहे गडावर, मोहीम. एवढं साफसफाई केली त्यांनी बघा. हे हात दे रे बाबा. हे
त्यांना घेऊन टाक. पाट्या राहिल्या आता आपलं काम झालं बाबा. आमचं फक्त वाचायचं काम, ठोकायचं काम यांचं आहे. ठोकायचं काम इकडून चालू आहे.
लेबर वाढून काय फायदा नाही मशीन.
काय दादा, होय दादा, काय प्रतिष्ठानचं नाव तुमचं?
स्थानिक स्थानिक सरसगड.
कुठनं आले तुम्ही?
आम्ही पालीचेच आहोत, स्थानिक आहोत तिकडचे.
काय करताय तुम्ही काम?
आम्ही गड किल्ले मोहीम करतो.
आत्ता काय काम, गडावर काय काम करताय?
संवर्धन. हा,
गडावर काय आत्ता काम चालू आहे?
टाकी साफ करतोय. ए बाबा तू ते कर.
बघा मुली पण आहेत त्यांच्याबरोबर.
ए ताई आता बोल, काय बोलताय?
प्रॉपर मोहीम चालू आहे.
संभाजी महाराज माता की हिंदू धर्म की, हिंदू राष्ट्र की, माता की जय. श्रीराम, जय हनुमान. येलकोट येलकोट आनंदाचा.
एक नंबर, एक नंबर काम.
देशासाठी जगायचं रे, शुभान सांगावा धाडलाय रे, वेळ पडली तर मारायचं रे, धर्मासाठी झुंजायचं रे, वेळ पडली तर मारायचं रे, धर्मासाठी झुंजायचं रे.
मस्त मस्त, पूर्ण टाकीचं काम चालू आहे. चला, कसं आहे हर्षद? पावर पावर येते का अंगामध्ये? हा, काय काय त्यांना काय बोलावं शब्दच नाही.
काय नाही तर ते काय तेवढं त्याच्यामध्ये.
खतरा मुली पण आहे त्यांच्यात आणि एवढं प्रॉपरली काम करतात आहे ना ते की तिथनं निघूशीच वाटत नव्हतं, पण नाही इलाज.
हो.
आणि इथलेच प्रतिष्ठानवाले आहेत पालीगावचे, चांगलं काम करतात ते.
हम्म.
एनर्जी येत होती, पण ते जे घोषणा, ते जे ते जे काही गीतं म्हणतात आहे ना, भारी वाटतंय.
पाण्याचा टाका साफ करत होतो. हे पाचवं, हे सहावं.
पाण पूर्ण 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 पाण्याचं टाकं. इथे पण एक पाण्याचं टाक,
म्हणजे या गडावरती पाण्याचं टेन्शन नाही. एवढं पाणी की उन्हाळा निघून जाईल परत.
बहुतेक हे सहावं टाकं आहे.
उन्हाळा निघून जाईल आरामात, एवढं पाणी.
सहज सहज.
एक रूम आहे, आत्ताच्या काळात बांधलेलं दिसतंय, कातळात कोरलेली रूम आहे. रूम बघा, हे प्रॉपर रूम टाईप बांधले. आणि इकडे चोर दरवाजा आहे, तो आत्ताच्या म्हणजे आत्ताच साधारण इथे बोर्ड पण लावला आहे त्यांनी, जे प्रतिष्ठान काम करतंय त्यांनी. म्हणजे अकरा दोन हजार चोवीस फेब्रुवारी महिन्यातच पहिल्यांदा असं होतं ते, ह्या टाईपमध्ये दगड अडकला होता, त्यांनी सगळं खोदून काढून तो चोर दरवाजा शोधून काढला. आता असं आहे, तो दाखवतो तुम्हाला. या इथे चोर दरवाजा आहे, खाली खूप कमी वाट आहे आणि हाच दगड बहुतेक इथे कुठेतरी अडकला होता. आणि आता आपण जाऊया, कारण आपल्याला फोन येऊन गेले दोनदा तीनदा. आपण जर नाही पोचलो तर पुढच्या वेळी आपल्याला ट्रेकलाच नाही घेऊन जाणार, एकट्याला ट्रेक करावा.
चहा पिणार का दादा?
नाही.
मुलांना बनवलेलं आहे, पाहिजे पाहिजे का की?
हो हो हो. नाही.
त्या काकांनी
काय
पोहे पण
स्वयंपाक केलाय,
आलंय आता आम्हाला तिथं बघून जरा हे झालं नाही का की आपण पण काहीतरी करावं, पण आता काय आम्हाला जायचंय नाही तर त्या पोरं क- खरंच काम करतात पण राव.
पोहे पण आहेत गार. पोरांनी पोरांनी केला नाश्ता, मग म्हणलं चहा थोडे पोहे राहिले शिल्लक, शिल्लक राहिलेले देतो आपण.
हा हा. <laughs>
चांगले चांगले. तुम्ही पण त्यांच्याबरोबरच आहे का?
हो
चांगले चांगले. इथलेच ना तुम्ही पालीचे?
हां चालेल.
हे पण काम तुम्हीच केलं का चोर दरवाजाचं?
कधी काम चालू
हो
तुम्हीच शोधून काढला?
कुठचं नाही नाही ते दुसरी संस्था.
दुसरी संस्था आहे का?
बघितलेला एकोणतीस वर्षापूर्वी तो बघितलेला दरवाजा खालून वरनं पॅक होता पूर्ण.
बरं बरं. अरे वा, म्हणजे दगड पडला आणि तो काढला.
हां मोठा दगड होता आणि भरपूर म्हणजे पूर्ण पॅक झालेला.
हो, भरपूर मोठा.
खालून फक्त सात आठ फूट फक्त ओपन होता खालच्या बाजूने, कारण तो शौचाला जाण्यासाठी खरा रस्ता आहे तो.
हम्म, हम्म, हम्म.
खाली खाली खालच्या साईडला शौच आहे.
हो, शौच बरोबर.
हां शौचकूप आहे तिथे त्यासाठी. आणि खाली उतरायला चोरदिंडी म्हणून बोलता येणार की चोर दरवाजा बोलता नाही येणार त्याला.
हम्म, हम्म, हम्म.
आणि चोर दरवाजा म्हणजे किल्ल्याच्या खाली सटकासाठी तो तो दरवाजा असतो.
अच्छा
बरोबर.
अच्छा, बरोबर आहे.
हां
हे काय बांधकाम तर नंतरच आहे का?
हे नंतर म्हणजे आहे पूर्वीच, आता लोक वाट लावतात काय.
हा म्हणजे अं, आप हा हा
आता ती ते ओपन गॅप दिसते ना, ती पूर्ण भिंत होती, ही अशी पूर्ण भिंत होती कम्प्लिटली, ती पॅक होती, फक्त एवढाच दरवाजा होता एवढाच.
हा. ते तर हातात ते पण लोक वगैरे ते पडलं पडत जात ते. हा हा. बरोबर.
आणि ते कोठार आहे, धान्य कोठार आहे ते दोन. त्याला दरवाजा आहे, एकाला पायऱ्या आहेत एकाला पायऱ्या नाही आहेत उतरायला.
हम्म, हम्म, हम्म.
इकडचा जो आहे मग हां ते आमचेच आहेत ते.
टेंट वगैरे आहेत ना पुढं? अच्छा, म्हणजे तुमची मोहीमच चालू आहे.
आम्ही रात्री हां पंधरा दिवसांनी मोहीम असते आमची.
किती दिवस झाली? हो, म्हणजे प्रत्येक इथंच.
हां फक्त शनिवार रविवार. हां
म्हणजे पूर्ण एक किल्ला पूर्ण तुम्ही पूर्ण संवर्धन पूर्ण हे करून टाकणार.
पंधरा दिवसांनी आमचे. हां, आता हा पूर्ण म्हणजे तुम्हाला चालायला जागा नव्हती, पूर्ण टोटल गवत होता पूर्ण, म्हणजे वरपासनं खालपासून पूर्ण गवत होता.
बरोबर बरोबर. अच्छा अच्छा.
वरती पण टॉप आपला एक रविवार हा केला पूर्ण खालचा भाग, एक रविवार वरचा घेतला, असं करून म्हणजे जवळजवळ त्यावेळेला चौऱ्याहत्तर पोरं होते काम करायला.
हां हां. वरचा.
आता आहेत पंचेचाळीस अठ्ठेचाळीस पोरं आहेत आत्ता काम करायला.
हो असं.
म्हणजे भरपूर येतात, मुंबई पुण्यावरनं पण येतात पोरं. आम्ही ग्रुपवर टाकून देतो.
ग्रुपवर असतं का आपलं?
हां
म्हणजे मोहीम असली की आपलं त्या दिवशी येतं येईल सगळे.
हां हां नाही, आम्ही आता आता पुढच्या रविवारी शनिवार रविवारी नाही येणार, त्याच्या पुढच्या शनिवार रविवारी.
एक गॅप देऊन.
हां, एक गॅप देऊ. हां, काय घरातले पण कामं वगैरे करायला पाहिजे ना शेवटी.
हो हो बरोबर.
असं आहे.
नाही नाही काय कोण नाही करत त्यापेक्षा आलेलं.
नाही, आपण पुढच्या पिढीला काय दाखवणार?
हो बरोबर आहे.
इथं किल्ला होता दाखवणार आपण?
बरोबर आहे.
सांगा मला, किल्ला दाखवणार
नाही, बरोबर आहे. पुतळे बनवण्यापेक्षा जे आहे तेच जर व्यवस्थित ते तरी म्हणजे आपल्या पुढच्या पिढीला आपल्याला बरोबर आहे, अगदी बरोबर आहे.
ते जपलं तरी बास आहे. हां, शंभर टक्के. लोकांनी किती नासधूस केले त्या ह्याच्यात, त्या भिंती पूर्ण होत्या, वाट लावल्या. हा पण पॅक होता इथे, हा इथं पण एक, हा एवढाच होता गॅप.
हो हो. म्हणजे हा एवढा.
हां, हा एवढाच गॅप होता इथून, एवढाच गॅप होता.
हम्म, हम्म.
या लोकांनी पाडल्या, दगडी टाकल्यात. तसंच त्याचं पण ते तो कोठार आहे ना, पूर्ण पॅक होता, फक्त एवढाच दरवाजा होता. ती दिसते एक साईडची चौकट कम्प्लिटली दोन्ही बाजूने.
हम्म, हम्म.
ते पण काढून टाकलं.
नाही, भरपूर मोठा किल्ला आहे पण.
वरती अजून वरती महादेवाचं मंदिर आहे.
ते
एवढं कोरीव काम केलं आहे ना. इथे पायऱ्या आहेत बघा, पलीकडे पाण्याचं टाका आहे का काय माहीत नाही. इथं रूमच असणार आहे. आणि एवढं गार लागतंय ना आतमध्ये. काही नाराधरांनी आहेत जे ज्यांना हे बघवत नाही. इथं सगळं होतं पॅक पाडून टाकलं. आणि हे बघा कुठला हा प्रेमी आहे या इथे दिसत असेल, काय लिहून ठेवलंय गाड्यांच्या भिंतींवर. काय लोक म्हणजे शब्द नाही बोलायला, एवढा फालतूपणा चालू आहे ना ह्या गडावरती की मगाशी सांगितल्याप्रमाणे. इथे पण प्रतिष्ठानची लोक मस्त खायला वगैरे बनवतात, टेंट लावलेत तिथं, काम चालू आहे गडावर.
पाणी
पाण्याचा टाक, फोटो काढायचा का?
नाही काढता.
आम्हाला घ्या मग.
काय घेतलं घेतलं, चला की.
उत्तर बुरुज या साईडला मस्त टेंट बिंट लावून इथं स्टे केला वाटतं, काम चालू.
हा काय दिंडी दरवाजा इकडे आहे माऊली, दिंडी दरवाजा इकडे आहे बघ. मग तिथं पण बोर्ड वाचला होता ना तुम्ही? तो पाली दरवाजा होता, हा दिंडी दरवाजा आहे.
दोन प्रतिष्ठान काम करतात, एक पलीकडे एक इकडे. इकडे एक दरवाजा आहे,
ठीक आहे, नदी चालले. ये बस इथं.
दिंडी दरवाजाच म्हटलं जातं. बघूया खाली जाऊन दरवाजा कसा.
खाली बुरुज दिसतोय.
अच्छा, खाली पण बुरुज आहे आणि हा बाग नदी एक आहे. दिंडी दरवाजा हा याच्यातून दिंडी जात असेल का? कमेंट करून सांगा मला. थोडं हळू बोलतोय. खाली आलो आपण दरवाजातून, परत इथे एक टाक आहे, म्हणजे बुरुजाच्या खाली बरोबर टाकं बनवले. त्याच्या पुढं एक नागमोडी वळणाचा बुरुज आहे. टाके भरपूर आहेत, एक साधारण दहा ते पंधरा टाके असतील पाण्याचे. आणि टाक्याचा आकार पण असा सी आकारामध्ये. हा दरवाजा पडलाय वाटतं हा. आता आपण बाले किल्ल्यावरती बाले किल्ल्यावरती जाऊया. खूप वेळ झाला आपण खालीच थांबलो. असेच आपण गड किल्ले, मंदिरं, कधी फॅमिली ट्रिप वगैरे असेल तर हे पण व्हिडिओ आपण शूट करणार आहे. फक्त गड किल्लेच नव्हे.
होय. बघ हे आपलं एक.
वाड्याचे अवशेष आहेत.
अरे तोडलेलं आहे की.
इथंच बांधलं होतं काय?
हे काय इथं बांधलेलं आहे की?
काय इथं कॅमेरा लावला ते.
अरे दगडी पण आपले ढस मारलेत. <laughs>
चल जाऊया बाले किल्ल्यावर. महादेवाचं मंदिर, महादेवाच्या मंदिराच्या बॅक साईडला पाण्याचं टाकं, इथे काही अवशेष आहे. परतीचा प्रवास आमचा चालू झाला आहे. जिथनं आम्ही सुरुवात म्हणजे महादरवाजा पाहिला, ज्या नव्वद शंभर पायऱ्या काहीतरी असतील, मोजल्या नाही, तिथेच परत आलो आहे. आता कॅपॅसिटी नाही आहे, ऊन भरपूर वाढले, आमची सगळी लोकं खाली गेली, आम्ही दोघंच वरती राहिलो. तर व्हिडिओ कसा वाटतोय कसा नाही आम्हाला कमेंट करून कळवा. लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. भेटूया नेक्स्ट गडावर नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय शिवराय, बाय बाय.